नमस्कार, मी आकांक्षा कोलते. कवितेचं शीर्षक आहे हल्ली आमचा दिवस फार बिझी जातो. हल्ली आमचा दिवस फार बिझी जातो. हल्ली आमचा दिवस फार बिझी जातो आणि मग इतर कोणाचा विचार करायला आमच्याकडं वेळ कुठं असतो. शेतकऱ्यांचा संप असू देत किंवा मग ST कामगारांचा संप, शेतकऱ्यांचा असू देत किंवा मग ST कामगारांचा, आमचं कधी कोणावाचून अडत नाही. एखादा शेतकरी मग झाडाला लटकून आत्महत्या का करेना, पण त्याची पोरंबाळं संसार उघड्यावर पडल्याने इथं आम्हाला काहीच फरक पडत नाही. असो, तसंही या सगळ्यात आम्ही पडत नसतो. मुळात आमचा दिवस फार बिझी जातो. काय असतील शेतकऱ्यांच्या समस्या? का संप करावेसे वाटत असतील? कशाला कोण विचारतो? मधल्यामध्ये दलाल व्यापारी पैसे कमवून श्रीमंत होतात, पण बिचारा शेतकरी कर्जबाजारी होऊन आपली जमीन पुन्हा कसतो, भाजीपाला पिकवतो. पण आम्ही वरतोंड करून सांगायला मोकळे, आम्ही कोणाच्या बापाचं खात नाही, आम्ही आमच्या पैशाचं खातो. असो, तसंही शेतकऱ्यांचा वगैरे विचार आम्ही करत नसतो. मुळात आमचा दिवस फार बिझी जातो आणि मग इतर कोणाचा विचार करायला आमच्याकडं वेळ कुठं असतो. आजूबाजूला खून मारामाऱ्या काहीही होऊ दे, आम्ही आमच्या शांत असतो. कुऱ्हाडीने म्हणे मुंडकं छाटलं, एक बातमी वाचली मध्ये, कुऱ्हाडीने म्हणे मुंडकं छाटलं, पण त्याला तेही कमी वाटलं म्हणून की काय पाटी पोटावर पण केले कोयत्याने वार. कुऱ्हाडीने मुंडकं छाटलं पण तेही कमी वाटलं म्हणून की काय पाटी पोटावर पण केले कोयत्याने वार. कमी वाटली असेल का हो त्याला कुऱ्हाडीसमोर कोयत्याची धार? पण असो, असल्या नसत्या भानगडीत आम्ही पडत नसतो. मुळात आमचा दिवस फार बिझी जातो. दिवसाढवळ्या भर गर्दीच्या रस्त्यावर बंदुकीच्या गोळ्या घालून कसं काय होऊ शकतं कोण फरार? दिवसाढवळ्या गर्दीच्या रस्त्यावर बंदुकीच्या गोळ्या घालून कसं काय होऊ शकतं कोण फरार? विकृतीचा मला कहर वाटतो जेव्हा जमावाने मिळून दोन मुलींची धिंड काढून त्यांच्यावर केला जातो अत्याचार, बलात्कार. मग त्या जमावातील लोकांना जिवंत मुर्दे म्हणावेत की मेलेल्या माणसांचा बाजार? पण असो, नसत्या चौकशा आम्ही करतच नसतो, कारण आमचा दिवस फार बिझी जातो आणि मग इतर कोणाचा विचार करायला आमच्याकडं वेळ कुठं असतो. बोथट झाल्यात आमच्या संवेदना, बोथट झाल्यात आमच्या संवेदना आणि आमची मती पण झाली आहे गुंग. तडफडून का मरेना शेजारचा, आम्ही आमच्या विश्वात दंग. का रे बाबा आला नाहीस बाहेर चार दिवस, दिसला नाहीस कुठं, कशाला कोण पुसतो? मुळात आमचा दिवस बिझी जातो, मग शेजारच्यांची चौकशी करायला आमच्याकडं वेळ कुठं असतो. आमचं देशप्रेमसुद्धा किती बेगडी असतं बघा. आम्हाला हा आकडा कधीच माहीत नसतो की सीमेवर किती जवान शहीद झालेत, किती कामी आलेत आणि किती जणांनी सांडले आपलं रक्त. आम्हाला हा आकडा कधीच माहीत नसतो की सीमेवर किती जवान शहीद झालेत, किती कामी आलेत आणि किती जणांनी सांडलंय आपलं रक्त. पण इंडिया पाकिस्तान मॅच जिंकल्यावर शब्बास इंडिया असं बेंबीच्या देठापासून ओरडताना जागा होतो आमच्यातला खरा देशभक्त.
कधी चुकून एखादी बातमी वाचलीच, हल्ली आपण सगळं ऑनलाईन मोबाईलवर वाचत असतो, कधी चुकून एखादी बातमी वाचली की एखादा तरुण जवान शहीद झालाय तर आम्ही जरासं हळहळतो, थोडा आमचा जीव दुखावतो. कधी चुकून वाचलंच की एखादा तरुण जवान शहीद झालाय, आम्ही जरासं हळहळतो, थोडा आमचा जीव दुखावतो, पण आम्ही लगेच स्क्रोल करून मोकळे होतो आणि मग एखाद्या हॉट अभिनेत्रीचं बोल्ड फोटोशूट पाहिल्यावर आमचा जीव पुन्हा सुखावतो. असो, तसंही या सगळ्याचा विचार करायला मुळात आमच्याकडे वेळ नसतो, कारण आमचा दिवस खरंच फार बिझी जातो. धन्यवाद.